डिटेक्टिव्ह बंड्या
गोळूदादाचा हरवलेला मोबाईल शोधित आहे.
आता बघा मोबाईल. बाबा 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 झाला, बाबा झाला.
<laughs> आईला भारी राव.
बघा तुम्ही नुसतं मोबाईलच बघत बसा, दुसरं काय घेणं देणंच नाही तुम्हाला. मोबाईल मोबाईल मोबाईल, नुसतं मोबाईल मोबाईल करत राहा.
अगं बायको, झालंच ना तू सांगितलं सगळे काम, बघू दे ना आता मोबाईल.
हा तेवढं तर येतं फक्त बोलायला.
<laughs> छायला अर्जंट कॉल आला. तुझ्या फिरतीच वाढतंय बळ, खाली बघून दुश्मन हे जग, वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. मोबाईल मोबाईल कुठे इथलचा? बायको, ए बायको, बाहेर ये.
काय हो तुमचा मोबाईल?
मोबाईल दे माझा. हा,
मी नाही घेतला तुमचा मोबाईल.
अगं तू नाही घेतला तर मग कुठे गेला इथलचा मोबाईल?
मला काय माहिती, इतक्या वेळ तर तुम्हीच मोबाईल बघत बसले होते.
अगं मला अर्जंट कॉल आला म्हणून मी मोबाईल इथे ठेवला आणि तिकडे गेलो, येऊन बघतोय तर मोबाईलच नाही इथं.
मला नाही माहित, मी घरात काम करत होते.
दुसरं कोणी आलं का इथं?
आला असेल गावातलं कुणी.
आईला बघतोच आता यांच्याकडे एक एकाकडे. माझा मोबाईल चोरत्यात होय, बघतोच यांच्याकडे एक एका. हे करण्या थांब.
का golu dada, अहो, काय मागताय तुम्ही?
अरे काय नाही, माझा मोबाईल बघतोय.
अ, तुमचा मोबाईल माझ्या कस काय?
अरे तू आलता का माझ्या घराकडे?
नाही नाही.
अरे माझा मोबाईलच चोरीला गेलाय. आमच्या घराच्या तिथे ते आडवा कट्टा नाही का, त्या कट्ट्यावर ठेवला होता, तिथून मोबाईल चोरीला गेला राव माझा, म्हणून चेक करीत होतो तुझ्याकडे आलाय का.
हा. अहो नाही हो माझ्याकडे golu dada.
च्यायला.
golu dada, तुम्ही माझा संशय घेता भाई.
अरे करण्या संशय नाही रे, मित्रावर कसा संशय घेईन? अरे म्हणलं तू हुकून चुकून जर माझ्या घराकडे आला असेल तर घेतला असेल म्हणून म्हणलं.
तुमचा मोबाईल हरवला ना, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
हा
डिटेक्टिव्ह करण्या असला ना तुमचा मोबाईल शोधून देतो. चला तुम्ही.
म्हणजे शोधून देशील का?
हा चला.
चल मग.
चला, डिटेक्टिव्ह करण्यासोबत आले आहे golu dada.
काय
मिशन आहे गुळदादाचा मोबाईल हरवला आहे. आता आपण शोधणार आहे बंड्याच्या घरी. आता आपण बंड्याच्या घराची धरती घेऊ. चला.
चला.
ए बाहेर हो, बाहेर हो. ए बाहेर हो, चला.
ए
ए
ए बाहेर हो, बाहेर हो, बाहेर हो. ए कुणाच्या घराची झाड झडती घ्यायला तर तुम्ही? हा अ, आ का?
ए तुझ्या घराची त्या गोळदाराचा मोबाईल चोरी गेलाय आणि तो गावातल्या चोरलाय म्हणून आम्ही तुझ्या घरात धरती घेतोय.
ए अरे तुम्हाला का मी चोर बीर वाटलो का काय?
मग बघू दे ना आम्हाला घरात.
हा बघा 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 बघा. हा बघा बघा तिकडं. हा हाय का? हा बघ त्या कोपऱ्यात बी बघ. हा हा बघ. हा
golu dada
हाय का? सापडला का?
या बंड्याच्या घरात काय नाही, थांबा आपण त्याचे कपडे चेक करू.
हं, करा करा करा. हा करा. हा हं, बघा मागच्या बी खिशात बघा. हा चोर खिशात बी बघा.
आयला
हा बघा. हा हाय का?
नाही याच्यावर नाही त्याच्या मायला शे प्लॅन
मग
छान करणे,
सक्सेस नाही झाला.
ए
हा
माझा मोबाईल कुठे सापडला रे?
आपण बघू ना, प्रयत्न चालू ठेवू आपले.
ओ, प- ए पण तू करण्या, तू असे कपडे का घातलेस तू?
चालेल ठीक आहे.
मी डिटेक्टिव्ह करण्या आणि त्या गुरुदादाचा मोबाईल शोधून आला.
क- म्हणजे गोळ्याचा मोबाईल तू शोधायलाच?
हा
ए मग मी बी तुमच्या सोबत आहे, डिटेक्टिव्ह बंड्या. हा
होय, ए, दोन दोन डिटेक्टिव्ह मोबाईल शोधायला मला.
हा चला मी कपडे
चालेल चला मग.
चल लवकर.
मी कपडे घालून येतो.
हा
हा चला गुरुदादा चला.
चला.
डिटेक्टिव्ह करण्या
डिटेक्टिव्ह बंड्या,
गुरुदादाचा हरवलेला मोबाईल शोधित आहे.
आता बघा मोबाईल. बाबा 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 धरा, बाबा धरा, धरा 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 धरा.
हा
हे बघा.
ए सापडला का माझा मोबाईल?
ए एक मिनिट करण्या, थांबा थांबा.
चेक करा.
ब- बाबा ते धोतर चेक करा एकदा.
हा ए, ते, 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 अरे अरे ओ अरे, ते, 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 ते.
थांबा बघा हाय का? थांबा. ए टोपी खाली बघा. ओ बाबा आ, ए टोपी खाली बघ करण्या, टोपी टोपी खाली बघा. ए अरे तिच्या आईला.
बाबा थांबा. अरे, अरे, बाबा नाही,
ए अरे
ए नाही वय.
बाबा थांबा नाही,
अयो बाबा हानीतच होता आपल्याला आता.
चला पुढे शोधू.
चला
डिटेक्टिव्ह बंड्या सापडलं काही?
डिटेक्टिव्ह करण्या शोध चालू आहे.
Okay okay.
Okay okay.
आईला घराचा दरवाजा तर मी जाताना लावून गेलतो. कोण गेलं काय घरात चोर बीर? ए! अरे काय करता तुम्ही माझ्या घरात? बाहेर या पहिले, हो बाहेर, हो बाहेर,
अरे
ए, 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 अरे तू- तू चल.
हो बाहेर, हो, हो.
ए, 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 अरे काय?
माझ्या घरात काय करता तुम्ही?
अरे गोळ्याचा मोबाईल हरपला आहे, ती शोधायला लागलो होतो आम्ही.
माझ्या घरात
मग चोरून तर नाही आणलं तो ना?
चायला माझ्या घरात घुसता चोरांवानी माझ्यावर आरोप लाविता. कोणी घेतला मोबाईल?
डिटेक्टिव्ह बंड्या त्याची धरती घ्या.
हा ए, धर- धरती घेऊ तुझी. चल बघ
ए यार मायक नाही गोळ्याचा फोन
खिशात बघ. ए mobile आहे, थांब थांब, दाखव दाखव.
ए I I I I I I I
माझा आहे त्यो.
ए, थांब गोळ्या, मोबाईल तुझा आहे का बघ.
नाही, माझा हा मोबाईल नाहीये.
शीट
सांगा ते माणूस तर ऐकत नाही.
आईला करण्या, आपला शोध कमी पडतोय कडे. हे
काय चोरलं बिरलं नाही घरातून? तुमच्या तर भरोसा नाही आधीच.
अरे नाही बाप. ए आम्ही चोर नाहीत, आम्ही डिटेक्टिव्ह आहेत.
डिटेक्टिव्ह करण्या,
हा डिटेक्टिव्ह बंड्या. चला पुढं.
असं कोणाच्या घरात नका शिरू बावकी म्हणून सोडलं तुम्हाला.
डिटेक्टिव्ह बंड्या सापडलं नाही पुढे काय?
डिटेक्टिव्ह करण्या पुढं काहीच नाहीये.
या खाली बघ.
करण्या सापडलं का मागं काय?
काय नाही सापडलं.
नाही का?
हा त्याच्या मायला काय सापडलं नाही.
हा हा ना. अरे हा ए, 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 थांब थांब, मागे ये, मागे ये, मागे ये, मागे ये, ये मागे, मागे ये, ये ये मागे, मागे, ऍक्सिडेंट होईल.
डिटेक्टिव्ह बंड्या, त्या पुरीला अडवा.
हा
डिटेक्टिव्ह बंड्या, ही तर मुलगी आहे, हिची कस काय धरती घ्यायची?
हा हा ना, लय मोठा प्रॉब्लेम आहे राव ती. ए कन्या, मला काय वाटतंय माहिती का, आपल्या एजन्सीमध्ये म्हणजे महिलांची झडती करायला आहे ना एक महिला पाहिजे. हिला तर आपल्या एजन्सीमध्ये असं सहभागी करून घ्यायचं का?
चालतंय चालतंय, विचारून बघा तिला.
विचारू का मी तिला?
Okay okay.
हा होय, आमच्या डिटेक्टिव्ह एजन्सीमध्ये तुम्ही सहभागी होताल का?
ए नाही नाही, मला टाइम नाही.
नाही होणार होय?
चल.
मग आमच्या गुरुदाचा मोबाईल घेतलाय का तुम्ही?
नाही, मी कशाला घेतलाय त्याचा मोबाईल?
चोरलाय का? चोरलाय का मग?
नाही नाही
नाही होय? <laughs> ए करण्या, नाही नाही नाही, तिने नाही घेतला राव, नाही घेतला गोळ्याचा मोबाईल.
डिटेक्टिव्ह बंड्या, फाफडू नको पोरगी बघून, विचार तिला नीट.
हा अरे डिटेक्टिव्ह करण्या, पोरगी बघल ना मला तसंच होतंय राव. <laughs>
तुला डिटेक्टिव्ह म्हणून काढून टाकेल.
बरोबर, नाही नाही नाही, ए खरं सांगा ना, घेतला का मोबाईल?
नाही म्हणलेलं कळतं का नाही एकदा?
चला पुढे.
चला
पोरांनो, किती वेळ लागेल रे मंडप बांधायला? लागेल ना? साखरपुड्याचा कार्यक्रम आहे, पाहुणे थोड्याच वेळात येते ना. इनामदाराचा मंडप आहे ना? ना, एक नंबर मंडप आहे.
डिटेक्टिव्ह करण्या,
डिटेक्टिव्ह बंड्या,
शोध मोहीम चालू. सर्च खड्डा बघू. एक एक
मिशन गोळदादाचा हरवलेला मोबाईल शोधासाठी.
एक मिनिट, खड्डा करायला तिथं उकरून बघावं लागेल. थांब, ह्याच्यात हात घाल, हात घाल.
हा
हाय का बघ, हाय का?
माती
हा एक मिनिट, वरे बघू. नाही नाही,
काय चाललंय काय चाललंय?
काय
अरे ते मंडपचं ला बांधायचे, त्यांचं काम चाललंय त्यांना. हे तुमचं चालू राहू दे रे.
आपण ती गोळ्याचा मोबाईल हरपलाय, मग हरपलाय, कोणीतरी उचलून नेलाय वाटतं.
गोळ्याचा मोबाईल.
काय रे गोळ्या? हा
हा हरवलाय.
सरपंचाचा शोध घ्या.
शोध घ्या.
ए
सापडला मोबाईल.
सापडला?
हे बघा, हेच आहे का तुझा मोबाईल? बघ.
नाही, हा नाही माझा.
हा नाही तर हो म्हण ना, तुला काय लागतंय? हो म्हण, तुझाच आहे ती मोबाईल.
नाही तर
सरपंच कवापासून अशा चोऱ्या करायला लागला तुम्ही?
अरे बांड्या, हा मोबाईल सरपंचाचा अख्खा महाराष्ट्र ओळखतोय आणि हा गोळ्याचा मोबाईल आहे तू सांगतो का?
बघू, बघ डिटेक्टिव्ह करण्या, नीट बघ.
ए थांब थांब गोळ्या, तुम्ही थांबा. गोळ्या नेमकं काय झाले मला सांग रे.
अहो सरपंच, माझ्या घरून आहे ना माझा मोबाईल चोरीला गेलाय कोणी.
घरून मोबाईल चोरीला गेलाय कस काय?
हा. काय माहित आता कस काय. मग मी अं, ते शोधतोय ना यांच्या मदतीने.
आणि तू काय करीत होता?
मी अं, एक कॉल आलता मला, तिकडे गेलतो.
मोबाईलवर कॉल आलता
कॉल नाही हो,
नाही म्हणजे
मग?
याला गेलते वाटतंय ते.
तसा नाही हो, याला गेलतो.
अच्छा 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 हा.
हा
आणि मोबाईल घरात ठेवला होता?
हा, घरात नाही, बाहेर ठेवला होता कट्ट्यावर, घेऊन गेलो कोणतरी.
बाहेर ठेवला होता आणि बाहेरून चोरीला गेला.
हा हा आणि सरपंच
हा.
हा हा.
आम्ही आहे ना, मग लगेच आम्ही गोळ्याचा मोबाईल शोधायला आहे ना, लगेच डिटेक्टिव्ह एजन्सीच उभा केली.
म्हणजे तुम्ही मोबाईल गावात शोधताय ना?
मग गावातच चप्पा चप्पा आम्ही आम्ही गावात शोधणार आहेत.
एक एक काम कर, तू घरी जा, तुझा मोबाईल घरी शोध.
हा हा पण घरी
गावात नका शोधू, जा घरी निघा.
डिटेक्टिव्ह बंड्या, आपल्याला गोळूदादाचं घर तपासायचं राहिलं ना.
हा ओके डिटेक्टिव्ह करण्या, चला.
चला मग.
बरं झालं बाबा गेले. ए पोरांनो चला घ्या मंडप बांधून.
डिटेक्टिव्ह करण्या,
डिटेक्टिव्ह बंड्या बोला ना.
आपण सगळ्या गावात मोबाईल शोधला पण कुठंच नाही. एक माणूस शोधायचा राहिलाय, गोळूला.
कोण?
ए अरे माझा मोबाईल मी कस काय चोरीन?
डिटेक्टिव्ह बंड्या, नसलेले लोक कुठे लावू नका, ग बसा.
हा
golu dada, तुमचं दिवसभराचं रुटीन सांगा.
हा,
हम्म सकाळी उठल्यापासून सांग.
माझा दिवसभराचं रुटीन का? बर, मी सकाळी गोदडीतून उठलो आणि बात
हा हा
golu dada, तुमचा मोबाईल हरवल्यापासून तिथून पुढचे किंवा तिथून अगोदर पाच मिनिटाचे रुटीन सांगा.
एवढ्या डिटेल मध्ये सांगू नको. हा उठल्यापासून आणि हा हा
बर बर ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल. मी सकाळी अं, आंघोळ बिंघोळ करून मोबाईल.
अहो मोबाईल पासून पाच मिनिटं अगोदर आणि पाच मिनिटानंतरचे.
हा हा
बर बर ठीक आहे. मी मोबाईल मध्ये वाचत बसलो होतो असं
हा
अ,
आणि वाचून झालं आणि मग व्हिडिओ बघत होतो.
वाचले, वाचत होते का व्हिडिओ बघत होते?
अहो वाचून झाल्याच्या नंतर व्हिडिओ बघत होतो.
म्हणजे मोबाईल मध्ये पहिलं वाचलं मग व्हिडिओ बघितले.
हा हा.
हा पुढं
मग व्हिडिओ बघता बघता काय झालं माहिती का, माझ्या शेजारी बायको येऊन बसली.
बायको.
शेजारी बायको. हा
हा, बायको म्हणली काय हो सारखं सारखं मोबाईल बघता, जरा माझ्याकडे पण लक्ष द्या की. मी म्हणलं मी तुझे सांगितलं सगळे काम केलं, जरा मोबाईल बघू दे मला.
हा
मग पुढे काय झालं?
बायको गेली घरात निघून राग राग.
हा बर.
आणि नंतर मी थोड्या वेळ परत व्हिडिओ वगैरे बघितले आणि मला अर्जंट कॉल आला.
हा.
अर्जंट कॉल
अच्छा
हा हा अर्जंट
अर्जंट आली म्हणा राव.
हा
आली म्हणून मी तिकडे गेलो मोबाईल इथं ठेवून वाटेवर.
हा हा
बर.
तर अं, तिकडून जाऊन आलो, बघतोय तर मोबाईलच नव्हता.
हा.
किती मिनिटात तिकून जाऊन आले तुम्ही?
मी आलो असेल एक अं, दोन तीन मिनिटात आलो असेल जाऊन.
हा
शंभर टक्के मला आहे ना तुमच्या बायकोवर डाऊट येतोय.
अहो बाईकवर कस काय डाऊन घेता? माझ्या बायकोला मी आल्याच्या नंतर विचारलं तू मोबाईल घेतला का, तर ती म्हणली नाही घेतला.
बरं दोन मिनिटात कोण येईल तर मोबाईल कस काय चोरील? तुमच्या बायकोनीच चोरलाय.
हा
तुम्ही एक काम करा, मी सांगतो ते ऐका,
काय
हा.
माझी गाईड आहे.
हा हा
असं आहे का?
हा
अशी आयडिया केल्यावर मोबाईल सापडेल का?
हा
चालेल ठीक आहे. अं, बायको, अ बायको बाहेर ये.
काय हो?
अगं बायको, मोबाईल हरवल्याचं टेन्शन नाही ग मला, मोबाईल हरवू दे, पण त्या मोबाईल मध्ये ना सरकारी योजनेचे दहा हजार रुपये येणार होते बँकेत, पण आता त्याच्यावर एक ओटीपी आलाय, ओटीपी सांगितल्याशिवाय बँकेवाले पैसे देणार नाही म्हणले.
हं. मोबाईल लागणार आहे का ओटीपी साठी?
हा लागणार आहे.
मोबाईल घरातच आहे, थांबा आणते.
हा ना.
काय
हे घ्या मोबाईल.
चोर.
बघितलं golu dada, चोर तर तुमच्याच घरात आणि ती पण तुमची बायको.
Detective Karnya mission successful. Detective Bandya mission successful.
Golu dada जाऊ का आता, सापडला मोबाईल.
चला.
चोर बायको खुशाल मोबाईल चोरला आणि मला सांगितलं नाही.
ओ अहो, मी मोबाईल काय चोरला बिरला नव्हता तुमचा. तुम्ही आपलं ते सारखं मोबाईल मध्येच असता, त्याच्यातच डोकं असतं तुमचं, मोबाईल मोबाईल मोबाईल. माझ्याकडे काही लक्षच नाही, म्हणून आपलं मी ठेवला होता मोबाईल जरा घरात लपून ठेवून. ते बघा ओटीपी बीटीपी आला असेल, जावा बँकेतून पैसे काढून आणा आणि येताना किराणा घेऊन या. काय
अगं कशाचा ओटीपी कशाचे पैसे, मोबाईल भेटावा म्हणून आम्ही सत्य बाहेर यावा म्हणून हे नाटक केलं सगळं.
मग म्हणजे तुम्ही मला फसवलं तर
हा
काय तुम्ही,
अगं फसवलं म्हणजे असं जाणून बुजून नाही फसवलं, मोबाईल कुठं गेलाय नेमकं बघण्यासाठी, समजलं का?
राहू द्या चला.
चल.